नमस्कार, माझे नाव अंकिता मोतीराम फड आहे. मी इयत्ता 6वी अ मध्ये शिकते. आमचे मार्गदर्शक शिक्षकांचे नाव श्री Yogesh Dhaware सर. शाळेचे नाव श्री केशवराज बाबासाहेब विद्यालय सेलू. मी अनेक अशी पुस्तक वाचलेली आहेत आणि मी एकूण 20 पुस्तके वाचलेली आहेत आणि त्यापैकी मी तुम्हाला एका पुस्तकाची माहिती सांगणार आहे. पुस्तकाचे नाव श्यामची आई, लेखक साने गुरुजी. सारांश. श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिलेले एक हृदयस्पर्शी पुस्तक आहे, ज्यात श्याम नावाच्या आयुष्यातील त्यांनी एक ज्यात श्याम नावाच्या आयुष्यातील आईच्या संस्काराचे आणि प्रेमाचे जीवनगाथा केले आहे. श्यामची आई ह्या पुस्तकातून त्यांनी आपली जीवनकथन केले आहे. साने गुरुजींनी 1933 साली नाशिकच्या तुरुंगात लिहिलेले एक पुस्तक. हे पुस्तक म्हणजेच श्यामच्या आईच्या आठवणीचा संग्रह आहे, ज्यात त्यांच्या आईच्या मिळालेल्या शिक्षणातून हे शिकवणीतून मिळालेले हे एक धैर्य आहे आणि ह्या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहेत. धन्यवाद.